कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीबाबत आजची सगळ्यात मोठी अपडेट. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी न्यायालयीन लढा लढण्याची तयारी सुरू होती. यामध्ये आता ट्विस्ट आलाय. कोर्टात पुनर्विचार याचिका तुर्तास केली जाणार नसून एक वेगळा पर्याय निवडला जाणार आहे. असं नेमकं का आणि यामुळं माधुरीचं त्वरित कोल्हापुरात येणं सोपं होईल का, त्याविषयीचा हा रिपोर्ट.
माधुरी हत्तीणीबाबत पुढारी न्यूजवर मोठी अपडेट. माधुरीसाठी पुनर्विचार याचिकेची घाई नाही. हाय पॉवर कमिटीकडे करणार माधुरीसाठी विनंती. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी नांदणी मठ, वंतारा आणि राज्य सरकार न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार होतं, पण तुर्तास तरी या पुनर्विचार याचिकेची घाई केली जाणार नाहीये. याऐवजी आता हाय पॉवर कमिटीकडे माधुरीला परत देण्याबाबत विनंती केली जाणार आहे. या नव्या घडामोडीबाबत प्रतिक्रिया देताना शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. नांदणी मठात अठरा ऑगस्ट ते दोन ऑक्टोबर दरम्यान चातुर्मास धार्मिक कार्यक्रम होत आहेत. उच्चाधिकार समितीने जेव्हा माधुरी हत्तीण वंतारामध्ये पाठवण्याचा आदेश दिला तेव्हा त्यातील परिच्छेद एकशे दहा मध्ये नमूद केलं होतं की धार्मिक कार्यक्रमासाठी हत्तीणीला पुन्हा मठात आणण्याची मुभा असेल. त्या आधारे अठरा ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या चातुर्मासासाठी तात्पुरत्या स्वरूपात हत्तीणीला कोल्हापूरला पाठवावं अशी मागणी वकिलांमार्फत केली जाईल. त्यानंतर कायमस्वरूपी हत्तीण इथे राहावी आणि तिच्यावर उपचार करावेत यासाठी याचिका दाखल केली जाईल.
सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा आदेश कमिटीने होऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टाला आपल्याला विनंती करावी लागेल की हाय पॉवर कमिटीकडे हे पाठवा आणि त्यानंतर हाय पॉवर कमिटीसमोर आपल्याला ते सगळं मांडावं लागेल.
माधुरी हत्तीणीचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात गेला आणि हे प्रकरण काही वर्ष तसंच लटकलं तर माधुरीला परत आणणं कठीण होईल असं काहींना वाटतंय. त्यामुळे पुनर्विचार याचिकेचा विचार तूर्तास थांबवलाय. दरम्यान हाय पॉवर कमिटीकडे मात्र नांदणी मठाचे वकील आणि विश्वस्त हे दाद मागणार आहेत. हाय पॉवर कमिटी ही नैसर्गिक आपत्ती, सामाजिक प्रश्न किंवा महत्त्वाच्या धोरणांवर निर्णय घेण्यासाठी बनवलेली समिती आहे. या समितीची मुख्य जबाबदारी तातडीचे आणि गुंतागुंतीचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला शिफारसी देणं आहे. या समितीमध्ये निवृत्त न्यायाधीश, अधिकारी आणि त्या विषयातील तज्ज्ञ यांचा समावेश असतो. शिफारसींची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत आहे की नाही याची तपासणी करण्याचं कामही ही समिती करते.
माधुरीला पेटाच्या तक्रारीनंतर वंतारामध्ये हलवण्यात आलं. तेव्हापासून आपल्या माधुरीला पाहण्यासाठी कोल्हापूरकर व्याकुळ आहेत. दरम्यानच्या काळात संतापलेल्या कोल्हापूरकरांनी मोठा लोकलढा उभा केला. जिओ मोबाईल सिम पोर्ट करून मोर्चे काढून वंतारा आणि सरकारवर दबावही आणला. वंताराने याची दखल घेतली. दोन वेळा सीईओ कोल्हापुरात आले, मुख्यमंत्र्यांना आणि मठाधिपतींना सुद्धा भेटले. पुनर्विचार याचिकेमध्ये सहभागी होण्यासही सहमती दर्शवली. पण आता माधुरीसाठी याचिकेच्या पलीकडचे पर्याय निवडून तातडीने ती कोल्हापुरात कशी येईल यासाठीच्या हालचाली होताना दिसतायत. त्यामुळे माधुरीला डोळे भरून पाहण्याची कोल्हापूरकरांची इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकेल अशी आशा. कोल्हापूरहून शेखर पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.